नेरुळ सेक्टर 13 येथील झेप्टो गोडाऊनमध्ये आम्हाला एका ग्राहकाची तक्रार आली की त्याच्या घरी चॉकलेटमध्ये उंदरांनी खाल्लेले चॉकलेट, त्यात किडे सापडलेले आहेत आणि हे बुरशी आलेले एक चिकनचा आयटम आहे, हा पण एक्सपायरी डेटवाला आहे, हा त्यांच्या गोडाऊनमध्ये सापडलेला आहे. लोकांना ऑनलाईन पद्धतीने मागवतात, झटपट यांची डिलिव्हरी भेटते म्हणून लोक यांच्याकडे कॉन्टॅक्ट करून मागवतात, तर यांचा टोटल माल खराब निघतो. नारळ पॅकिंग असेल, नारळाची परिस्थिती तुम्ही बघू शकता, असे पॅकिंगवाले यांच्याकडे माल सगळं आहे आणि टोटल घाणीचं साम्राज्य आतमध्ये आहे. लेंड्या, उंदराच्या लेंड्या असतील, पूर्णतः कांदे असतील, बटाटे असतील, पूर्णतः खराब झालेली वस्तू विकतात आणि ह्या लोकांना कसल्याच लोकांच्या अवस्था पाहून यांना काय परिणाम होत नाहीये. तर जास्तीत जास्त लोकांना हे कळावं की ऑनलाईन तुम्ही मागवताय पण तुमच्या जीवाशी लोक खेळतायत, तर तुम्ही याचा विचार करूनच प्रत्येक गोष्ट मागवावी.
काय मागणी राहणार?
आमची मागणी हेच राहील की ह्याच्यावरती जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे गोडाऊन बंद राहिलं पाहिजे आणि यांनी लोकांच्या जीवनाशी खेळण्याचं पहिलं तर बंद केलं पाहिजे, तोपर्यंत आम्ही चालू करून देणार नाही.